आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik Road police Thane हद्दीत 16 नोव्हेंबर 2024 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुडे व पोलीस हवालदार प्रकाश भालेराव यांना मिळालेल्या बातमीनुसार एक इसम हा सृष्टी मेस खानावळच्या मागे मोकळ्या जागी नायगाव रोड, शिंदेगाव, तालुका जिल्हा नाशिक येथे विनापरवाना बेकायदेशीररित्या देशी दारू विक्री करण्यासाठी जवळ बाळगून असल्याची माहिती मिळाल्याने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे सदर ठिकाणी सापळा लावून एक इसम यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याचे नाव गाव विचारले असता त्याने नाव शरद सुखदेव शिंदे, वय 38, राहणार मारुती मंदिराजवळ, शिंदेगाव, तालुका जिल्हा नाशिक असे सांगितले. त्याच्या ताब्यात घेऊन त्याच्या कब्जातून एकूण 9660 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामे Nasik Road पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट क्रमांक 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, विलास गांगुडे, गुलाब सोनार, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, प्रकाश बोडके, मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, परवीन वानखेडे, संजय पोटिंदे, जितेंद्र वजिरे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.